हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी मुगापासून अगदी झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी मी हिरवे मूग उकडून घेतलेले आहेत कुकरला. पहा, 2-4 शिट्ट्यामध्ये छान असे मस्त शिजले आहेत, पाहू शकता तुम्ही, छान असे मऊसूत शिजले आहेत. आता आपण याला फोडणी देणार आहोत. अगदी झटपट अशी होणारी भाजी आहे. तर पहा, आता कढई ठेवलेली आहे तापायला. तर कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घेऊया. आता तेल छान असं गरम होऊन द्यायचं आपल्याला. पहा, तेल छान गरम झालं की नंतर त्यामध्ये आपण मोहरी घालूया. मोहरी छान अशी मस्त फुलली की नंतर त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. जिरं घालून घेतलेलं आहे. आता कढीपत्ता घालूया. तर आता यामध्ये मी एक कांदा कट करून घेतला होता बारीक, तो कांदा देखील यामध्ये घालते. कांदा छान असा परतून घेणार आहोत आपण बारीक गॅसवर. छान गुलाबी रंगापर्यंत मस्त कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, मस्त बारीक गॅसवर छान कांदा परतून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तर पहा, छान असा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. मूग चांगले असतात कडधान्य खाल्लेले थंडीतून, तर अगदी झटपट अशी होणारी रेसिपी, जास्त वेळ देखील लागणार नाही. तर तुम्ही चुरून देखील खाऊ शकता भाकरीसोबत किंवा भातावर देखील होऊ शकते. अगदी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे मुगापासून. तर छान असा कांदा मस्त आपला भाजला गेलेला आहे, पाहू शकता. तर आता यामध्ये मी वाटण घेतलं होतं, खोबरं, लसूण, मिरची आणि आलं थोडंसं वाटून घेतलं होतं, ते मिश्रण यामध्ये घालते. तर पहा, ते देखील छान तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक 2-3 मिनटं छान असं मस्त परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे त्याला. तुम्ही टिफिनला देखील बनवू शकता. अगदी छान अशी मस्त चवीला छान लागते मुगाची भाजी. तर मस्त असा तेल सुटेपर्यंत छान मसाला आपला परतून झालेला आहे. तर आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. पहा, छान असं तेल सुटून द्यायचं आहे व्यवस्थित असं. तुम्हाला व्हिडिओ थोडं जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर छान असं तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. आता आपण यामध्ये मसाले घालूया. हळद घालून घेतली आहे, लाल तिखट, थोडासा गरम मसाला घालते आणि यामध्ये कांदा लसूण मसाला घालणार आहे मी. हे पहा, छान असे मसाले आता 1-2 मिनटं छान असे तेलात मस्त भाजून घेऊया. जेवढे मसाले परतू तेवढी चव छान लागते भाजीला. पहा, छान मस्त असे मसाले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते, अजून चव मस्त वाटते चवीला.
मस्त बारीक गॅसवर छान परतून घेणार आहोत मसाला. आता आपण यामध्ये उकडून घेतलेले मूग ते यामध्ये घालून घेऊयात. हे पहा, ते देखील छान असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून मसाला सर्व व्यवस्थित लागेल सर्व भाजीला. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर गरम पाणीच घालायचं शक्यतो, थंड पाणी घालायचं नाही आहे. गरम पाणी घातल्याने काय होतं, चव बिघडत नाही भाजीची, चव छान लागते. हे पहा, तुम्हाला हवे तसं पातळ घट्ट त्या पद्धतीने पाणी कमी जास्त करू शकता. तर पहा, मी आणखी थोडंसं पाणी घालून घेते यामध्ये आणि गॅस मोठा करून छान अशी उकळी काढून घेणार आहोत. पण अजून आपल्याला मीठ घालायचं बाकी आहे यामध्ये. आता मीठ घालून घेऊया चवीप्रमाणे आणि वरून कोथिंबीर घालते आणि छान अशी मोठ्या गॅसवरून मस्त उकळी आणून देणार आहोत. जास्त वेळ नाही लागणार भाजीला, एक उकळी मस्त अशी छान छान उकळी आलेली आहे खळखळा. अगदी आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. हे पहा, छान मस्त छान अशी मूग देखील आपण उकडूनच घेतले होते, त्यामुळं शिजायला काही जास्त टाईम लागणार नाही भाजीला. तर हे पहा, किती छान अशी मस्त तरी देखील आलेली आहे, खायला देखील तेवढीच चविष्ट लागते. मी तुम्हाला आता डिशमध्ये सर्व करून दाखवते. हे पहा, मस्त भाकरीसोबत तर एकदम भारीच लागते चुरून खायला, पण भातावर देखील खाऊ शकता तुम्ही घेऊन. हे पहा, मस्त झालेली आहे, अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल. तर पहा, अशा पद्धतीने जरूर करून पहा. कशी वाटली रेसिपी तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल थोडा जरी तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद. तसेच रेसिपी तुमच्या फॅमिलीसोबत देखील शेअर करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय, thank you.